वाजव.
आता आयडिया, आपण काहीतरी बनवूया ना. चला तर मित्रांनो, विशूने मला सांगितलं की या पाईपचं काहीतरी बनव आणि आज नाही काय आपण हॉर्न, ट्रेनचं हॉर्न बनवणार आहे. म्हणून मी हे सामान आणलं. बलून आहे, हे काय रबर आहे, माझं तर कटर नाही आहे म्हणून मी चाकू घेतला, नाईफ अन पाईप. आपण याला इथून कापू जरासं. तर हे जे दोन हे जागा दिसत आहे ना बोटाच्या आपल्या, हे लाईन, तर हे दोन लाईन अशा मापून घ्यायच्या. हे मी मापून घेतला आहे. मित्रांनो, आम्ही हे दोन पीस कापून घेतले आहे अर्ध्या बोटाएवढे. तर हे एजेस खूप शार्प आहे, जास्त नाही, पण हे जे बलून आहे ना हे फुटायची शक्यता आहे, म्हणून आपण हे घासून स्मूथ करून घेऊ. एक साईड झाला आणि आता दुसरा साईड पण, आणि दुसऱ्या साईड पण झाल्या आहे. असे एजेस पाहिजे याचे. तर मित्रांनो, आपण हे कापून घेतला आहे, म्हणून आपण नाही काय ह्या जो छोटा पीस आहे ना याला नाही काय ह्या पुरा इथपर्यंत टाकणार आहे.
आहे.
तर मित्रांनो, हे पूर्ण इथपर्यंत गेला आहे. हे आपण असं असं करून हे सेंटरमध्ये आणायचं आहे बलूनच्या. तर मित्रांनो, हे जे हे लाईन आहे ना आपल्या बोटाच्या एवढं, ते हे इथपर्यंत बाहेर आलं पाहिजे. तर आम्ही टाकू राहिलो बाहेर.
हे बलून फाटला नाही पाहिजे, फाटला तर हे आवाज काढत नाही. मग मित्रांनो, आम्ही ह्या भागा एवढा हा बलून काढून दिला आहे. मग आम्ही ह्या असा लावणार.
बघा आवाज आलता, असं वाटते की गाडी चालली काय, रेलगाडी.
मी ह्या जो टोक आहे ह्या इथं रबरनं बांधून दिला आहे. तर मग आपण हे असं दिसन, मग आपण ह्या असं करून हे जे असं आहे ना हे बराबर मध्ये असं बांधून द्यायचं आहे रबर. तर मित्रांनो, आम्ही ह्या विशूसाठी हा हॉर्न बनवणार आहे. तर हे वाजवायच्या पहिले तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तर कमेंट करा कसं वाटलं. विशू घे तुझा हॉर्न.
Thank you. मित्रांनो, माझ्या भावानं मला हे हॉर्न बनवून दिलं, केवढं चांगलं आहे पाना. माझ्या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.
Namaste.
नमस्ते करून एकदा.